आणि तुम्ही पाहताय ते जनमनतक मराठी. आपण काही दिवसापूर्वी जे आहे ते पनगेश्वर कारखान्याची बातमी दाखवली होती. पनगेश्वर कारखान्यावरती काहीतरी मोर्चा वगैरे निघाला होता. अनेक दिवसापासून हे लोक सगळे आंदोलन करत होती. आता यांचं आंदोलन करण्याचं कारण काय होतं, तर यांचं थकीत वेतन ते बाकी आहे. आता हे लोक जे दिसत आहेत ना तुम्हाला, हे सगळे लोक कर्मचारी आहेत, त्यांचे थकीत वेतन ठीक आहे. आताच्या सध्याच्या मंत्री जे आहेत पंकजा मुंडे, त्यांचा कारखाना इथं पनगेश्वर कारखाना आहे. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी तो कारखाना शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या हितासाठी तो कारखाना काढला होता. मात्र तिथल्या कर्मचाऱ्याचं जे थकीत वेतन ते बाकी केले, त्यामुळं भंडारवाडी डॅमवरती सगळे कर्मचारी आहेत. आता हे एक दिवसात ह्या जलसमाधी आंदोलन करतायत का, तर अजिबात नाही. त्याचं कारण असं आहे की अनेक दिवसापासून ते कारखान्याच्या समोर साखळी उपोषण करतायत. संबंधित नमिता मुंद्रे, जे अक्षय मुंद्रा जे आहे ते ज्या कोणी हा कारखाना विकत घेतलाय पंकजा मुंडेकडनं, ते आले होते, पण यांना त्यांनी भेट दिली नाही, समाधानकारक त्यांना उत्तर दिलं नाही, म्हणून हे आता कर्मचारी कुठं आक्रमक झालेले दिसत आहेत. बाबा, हे कशासाठी आंदोलन करताय आणि का करण्याची वेळ आली आहे?
हे कारखाना विक्री झालेला आहे. आमच्या हक्काचे पैसे, आमचे पगार राहिलेले, ग्रॅच्युइटी राहिलेलं आहे, PF राहिलेला आहे. आम्ही वेळोवेळी मॅनेजमेंटला पहिल्या पण विचारलं, ते म्हणतात आम्ही कारखाना विकला, आमचा संबंध नाही. आत्ताच्या मॅनेजमेंटला विचारलं, तो पण म्हणते आम्ही NCLT कोर्टातून कारखाना घेतला, त्यामुळे आमचा कुठंच संबंध नाही. आताच्या सर्व व्यवस्थापकांना निवेदन द्यायला गेलं, तो पण निवेदन घ्यायला तयार नाही. आणि आतापर्यंत 20 वर्षामध्ये कारखान्याला कधी समोर गेट लावलं नव्हतं, पण यांनी समोर गेट लावून आम्हाला मध्ये कसलीच एंट्री करू देत नाही. आणि सर्व व्यवस्थापक म्हणतात की आम्हाला काहीच बोलू नका, शासनातर्फे या तुम्ही. मग आमचं शासनातर्फे या, शासनाकडे निवेदन द्या, त्यांच्यातर्फे या, तुम्ही इकडे मध्ये यायचं नाही.
शासनातर्फे या,
मग आम्ही येता मांडायचं कुणापुढे? शासनापुढे मांडायचं नाही तर ह्यांच्या पुढे मांडायचं कुणापुढे ना? मुंदडा साहेब ते एकदा पण आलं नाही तर. मग आमचं म्हणणं आहे की बा आम्ही नोकरीला घ्या, आम्ही बेघर झालो आहेत. आता आम्हाला एकच पर्याय राहिला की आत्महत्या. कारण आमच्या मुलीचे लग्न राहिलेले आहेत, मुली आता मोठ्या झाल्या आहेत, आमच्या लेकरं शिक्षणाला आहेत. आम्हाला पूर्ण अपेक्षा होती की आता ही पैसे येतील आणि या पैशावर आम्ही लग्न करू, मुली होते शाळेला लेकरं शिकू. पण हे गपचीपणे NCLT कोर्टामार्फत केलेला आहे. NCLT कोर्टामार्फत आतापर्यंत कुठेही कारवाई अशी झालेली नाही, माहिती नाही कोणाला.
झाले.
आम्ही लातूरच्या वकिलाला विचारलं तर NCLT court काही कुणालाच माहिती नाही.
एकंदरीत फसवणूक केली आहे, फसवणूक केली.
एकंदरीत फसवणूक केली. याची प्रॉपर्टीचा 110 एकर, 110 एकरचं व्हॅल्युएशन आहे 30 लाखाने महत्व जवळजवळ 35 ते 40 कोटीचं. आणि 44 कोटीला कारखाना विकला कसा? म्हणजे जाणीवपूर्वक की कर्मचाऱ्याला मारायचं, शेतकऱ्याला मारायचं, कोणाचाच एकाला मालक करायचा. मी कर्मचाऱ्याची फसवणूक केली.
भयानक आहे. आपण याच्या अगोदर बोललो होतो त्या विषयावरती. शेतकरी आहात, आलात आपण, कशामुळे हे पाण्यात उतरण्याची वेळ पुन्हा आली?
आमचे 25,000चे म्हणून शेअर्स दिलते आम्हाला, 15,000 रुपये वैद्यनाथ बँकेचं कर्ज आणि 10,000 रुपये असे आम्ही नगदी दिलते. तर त्या 15,000चे आम्ही 50,000 रुपये भरलेले आहेत.
आज 1998 ते 99ला शेअर्स घेतलेला, 25 वर्षात 25 हजाराची आज काय किंमत झाली ही तुम्ही सांगायची गरज नाही. किमान तो एक शेअर्स आम्हाला 50,000ला पडला. असे 2800 ते 3000 शेतकरी 25-25 हजारवाले, कुणी लाखावाले, ह्यांचे शेअर्स यांनी बुडीत काढले. आता त्यांना नवीन आम्ही मॅनेजमेंटकडे गेल्यानंतर मॅनेजमेंट म्हणतं आता तुम्ही नवीन शेअर्स घ्या, ते शेअर्स गंगाजळी झाले. असे कसं काय होऊ शकतात गंगाजळी? कर्मचाऱ्याचे पैसे ठेवले, शेतकऱ्याचे शेअर्स उडवले, वाहनधारकाचे पैसे, ऊसतोड कामगाराचे, म्हणजे हे सगळं रात्र ठरवून पंकजाताईंनी प्लॅनिंग करून वकिलाच्या राईनं ही सर्वांचा प्लॅनबद्ध गेम केलेला आहे, काटा काढलेला आहे.
बाबा, कारखाना विकलाय, आता कारखाना विकलाय, त्याचे शेअर असतात, शेअर्स असतात, बरोबर का?
हा, बरोबर.
अधिकचे शेअर्स कोणाचे आहेत सध्या कारखान्यामध्ये?
सर्व शेतकऱ्याचेच आहेत.
नाही नाही, जे पंकजा मुंडे ज्यांनी कारखाना विकलाय ना, नमिता मुंदडा, हा.
आता हे आम्हाला आता ही कारखाना विमल ॲग्रोला विकलाय म्हणतेत, मग आता पंकजाताईचे किती शेअर्स आहेत आणि ह्यांचे किती? आता ह्यांचं कसं झालंय आम्हाला कोणी काही सांगेना. आम्हाला डायरेक्ट रोडच्या कडेला तारा बांधल्यात, गेट लावलंय, आतमध्ये भेटायला सुद्धा परमिशन देत नाहीत. बीड जिल्ह्यातली दादागिरी पानगाव लातूर जिल्ह्यामध्ये चालू आहे स्पष्टपणे.
युपी बिहारचे लोक आणून आतमधलं काम केलं जाते असं काय की नाही?
पूर्ण मध्ये काम जो चालू आहे मधलं फॅक्टरी बिल्डिंग मधलं पूर्ण युपी बिहारचे लोक कामाला आणलेले आहेत. इथले उपाशी मारलेत. आम्ही शेत दिलेले कर्मचारी आमचे आज बांधव बेघर झालेत, त्यांना कामावर घेत नाही मॅनेजमेंट. ही बाहेरले युपी बिहारचे लोक आणून कामं करतात.
पंकजा मुंडेनं फसवणूक केली का?
100% पंकजाताईच ह्या गोष्टीला पूर्ण जबाबदार आहे, शेतकऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना. ही पूर्ण घात जर आमचा कोणी केला तर फक्त आणि फक्त पंकजाताईंनीच केला.
पंकजाताईंनी.
ह्याच्यात आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी थोडंसं लक्ष घालून दखल घ्यावी अशी मी सीएम साहेबांना मी विनंती करतो.
सत्तेचा आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सत्तेचा वापर करत आहे ते,
आणि पूर्ण सत्तेचा गैरवापर
सत्तेचा.
सत्तेचा वापर
बाबा,
होत आहे.
गैरवापर करून चालू आहे.
तुम्ही कर्मचारी आहात का कोण होतं?
कर्मचारी आहेत.
कर्मचारी होता. किती वर्ष नोकरी केली तिथं?
तर माझ्या वयाचे 25 वर्ष झाले बघा तिथं नोकरी करून.
हा, वयाचे 25.
हां,
हा, काय कुणी फसवणूक केली तुमची?
ताई साहेबांनीच केले, पंकजा ताई साहेबांनी.
ताई साहेबांनी. आता मागणी काय?
मागणी काय, आमची ग्रॅच्युटी, PF जी कपात झालेलं आहे ते द्यावं बस,
हम्म हम्म
आणि कामावर घेऊ. जमिनी दिलेल्या आहेत आम्ही तिथं.
हम्म हम्म
आता दुसरं तर काही नाही राहिलेलं आहे, भूमी झाला होता आम्ही.
हम्म हम्म. भयानक आहे ही परिस्थिती आहे पनगेश्वरच्या कारखान्याची. आता ह्या पाण्यामध्ये उतरणं कुणाला शोक नसतो किंवा महिने महिने, दोन दोन महिने, सहा सहा महिने, माझ्या मते 6, 5-6 वर्ष झालं वाटतं यांचं थकीत वेतन आहे.
हो, 6 वर्ष 19 पासून.
6 वर्ष थकीत वेतन. पण हे आता ह्याच्या पुढचं काम केलेलं मागतायत का तर अजिबात नाही. त्याचं असं आहे काम, बाबा तुम्ही किती वर्ष केलंय आणि किती वर्षाचे पैसे मागताय?
इसवी सन 1999 पासून 2023 वेतन थकीत जे आहे, त्यापैकी 3-4 वर्षातलं, तसेच तसंच ग्रॅज्युएटी आणि परत कामावर रुजू करून घेणे ही विनंती आहे.
हम्म हम्म जोराने बोला.
आज रोजी UP बिहारचे लोक काम करतात आणि माझे बांधव आज भूमिहीन, ज्याला की एकही गुंठा जमीन राहिली नाही, असे लोक बेघर झालेले आहेत. प्रत्येकाचे कुटुंब, मुलाचे मुलीचे लग्न आहेत, कोणाचे शिक्षण आहे. पूर्ण गांभीर्याने जर विचार केला तर खूप अडचणीत आहे आमचा कर्मचारी.
आत्महत्येशिवाय करणे पर्याय नाही.
दुसरा काही पर्याय नसल्यामुळे आज रोजी आम्ही जलसमाधीचा निर्णय घेतलेला आहे.
या लोकांनी जवळपास ह्याच्या अगोदरही बरेच आंदोलनं केलेत, बरेचसे उपोषणं केलेत. माझ्या मते तुम्ही त्या कुठल्या तरी यंत्रणेकडे पण तुम्ही अर्ज केलाय वाटतं.
हो,
हे सगळं असताना कुठेतरी पंकजा मुंडे असेल किंवा ज्या व्यक्तीने कोणी कारखाना विकत घेतलाय. आता महत्वाचा मुद्दा तुम्हाला एक सांगायचा विषय काय, हे लोक मी आता जसं म्हणलो ना, हे काम केलेले पैसे मागतायत. पुढं काम घ्या किंवा आमच्या पुढच्या कामाचे पैसे मागत नाहीत. 6-6 वर्ष काम करून ते थांबलेले आहेत, तरी त्यांनी पैसे नाही दिलेत. पण एक सर्वसामान्य व्यक्तीला एक प्रश्न पडतो की बाबा आपण ज्या संस्थेमध्ये काम केले, ज्या कारखान्यामध्ये काम केलंय, त्या कामाचा मोबदला मागतोय. सरकार एकीकडं स्थानिक लोकांना रोजगार देण्याच्या भानगडीत पडलंय, स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या भानगडीमध्ये पडलंय. मात्र ह्या पनगेश्वर कारखान्याच्या ह्या लोकांवरती जी वेळ आली आहे ना, ते फार भयानक आहे, विचित्र आहे. स्थानिक लोकांचा जो रोजगार आहे कुठेतरी गिळला गेला असं यांचं म्हणणं आहे. आता पंकजा मुंडे या लोकांना नरडीपर्यंत पाणी आलंय, आता तरी ते त्यांना जाग येणार आहे किंवा नमिता मुंदडांना आता तरी जाग येणार आहे का? आता एक विमल अग्रोला कुठेतरी कारखाना तो विकला गेलाय म्हणे. ह्या सगळ्या गोष्टी भयानक आहेत. त्याच्यावरती राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत सन्माननीय देवेंद्र फडणवीस जर आपल्याला बघत असतील, त्यांनीही हा प्रश्न गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. याच्या अगोदर मी एक बातमीमध्ये एक महिला दाखवली होती की एक वयस्कर होती, अहो तिचे दोन मुलं वारले, ते आई वारले आणि त्याचा वडीलही वारला.
छोटे छोटे
वडिलांनी त्या कारखान्यावरती नोकरी केली होती. दया येणार का हे पाहणं खूप गरजेचं आहे. पंकजा मुंडे फार भावनिक आहेत, फार ते भावनिक होऊन लोकांना मदत करतात. भावनिक होऊन काय म्हणले?
लोकांचे अश्रू पुसतात. पंकजा ते म्हणतात मी लोकांचे अश्रू पुसतात. अरे आम्ही त्यांच्यासाठी काम केले, आमचे अश्रू पुसा आधी, मग महाराष्ट्राचे अश्रू पुसा.
हा हा
तुमच्या हक्काचे तुमचे लेकरं आहेत आम्ही. तुम्ही म्हणतात मी माय आहे सगळ्याची, तुमच्या कारखान्याचे लेकरं उपाशी मुरला इथं, तुम्ही महाराष्ट्राचे अश्रू का पुसणार? आमची पुसणार गेल्यास. त्यासाठी पंकजा त्यांनी विशेष लक्ष द्यावं. सत्यावर आहे सध्या ते मंत्री आहे इथं, मुख्यमंत्री
बरं बाबा, मला एक प्रश्न विचारायचा आहे. सत्तेत असल्यामुळे कुठं दबाव येतोय का तुमच्यावरती?
पूर्णपणे दबाव आहे.
100% दबाव आहे.
काय दबाव आणतात का?
आम्ही इथं उपोषणाला बसलो की बिहारी लोक दारू पिऊन आम्हाला धिंगाणा करता येतं आणि इथलाच सर्व व्यवस्थापक म्हणतो की आम्ही धिंगाणा करतायत, कर्मचारी धिंगाणा करता येतं. आता आम्ही जवळजवळ 13 तारखेला बसलो, 13 पासून आता पण कुणी चालले आमच्याकडे.
किती दिवस चालणार आहे? किती दिवस चालणार?
आमचे मीडियापर्यंत
मिटेपर्यंत
जोपर्यंत न्याय भेटत नाही
चालणार.
मिटेपर्यंत आम्ही
तोपर्यंत चालणार.
आम्ही असं आंदोलन आता साखळी उपोषण करणार नाही, ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही. जल समाधी आम्ही पूर्ण कुटुंबासहित जल समाधी घेऊ. ह्याची सर्वस्वी जिम्मेदारी सध्याचं मॅनेजमेंट पंकजाताई ही राहतील, आमचं काही झालं तरी.
भयानक परिस्थिती आहे. बघूयात अजून पुढे काय काय होतंय आंदोलनाला आणि पंकजा मुंडे काय निवेदन ते बोलणार.
डिटेल सांगते.